नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कायदे व्यवस्था सुव्यवस्था आणि समाज व्यवस्था ही एकमेकाची पूरक व्यवस्था आहे. जर कायदे व्यवस्था चांगली राहिली आणि सुदृढ राहिली तर समाज सुरक्षित राहतो हे सांगायची गरज नाही. पण काल जो बीड शहराच्या अण्णाभाऊ साठे चौकात ज्या पद्धतीचं कृत्य घडलं, खऱ्या अर्थानं ही कायदे व्यवस्थाच काय आता धोक्यात आली का काय असा प्रश्नार्थक चिन्ह उभा राहायला लागला आहे. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीचा प्रयोग किंवा ज्या पद्धतीचा कार्यक्रम काल साठे चौकात झाला आणि या साठे चौकातल्या या घडामोडीमुळे रात्री बघता बघता अनेक अफवा आणि अनेक प्रकारच्या बतावण्या सुरू झाल्या आणि या बतावण्यांमुळे शहरातलं वातावरण कशा पद्धतीनं बदलतंय, परंतु वेळा वेळी एस पी महोदय किंवा त्या भागाचे जे पी आय आहेत किशोर कुमार यांनी वेळ वेळेवरच जनतेला सावध दिलं आणि व्यवस्थित संदेश पोहोचल्यामुळं होणारा अनर्थ टळला. वास्तविक स्वरूपात काल ज्या पद्धतीचं प्रकरण साठे चौकात घडलं ती एक पिक्चरची शूटिंग वाटत होती, कारण की ज्या पद्धतीचे शस्त्र आणि ज्या पद्धतीची हावभावी त्या लोकांच्या चेहऱ्यावर होती ना, त्या चेहऱ्यांना बघितल्यानंतर हा कोणत्या तरी मोठ्या पिक्चरचा राडा किंवा मोठ्या पिक्चरमधला एक गँगवॉर अशाच प्रकारचा तो वात ते दृश्य आम्हाला समोर अनुभवण्यात आलं. वास्तविक स्वरूपात अशा पद्धतीचे ज्या कवायती आजकाल त्या चित्रपटाच्या कॉप्या करून चित्रपटामधल्या वाता वातावरण तयार करून हे विषय आता पटलावर येऊ लागलेले आहेत. कारण की चित्रपट कुठपर्यंत आपण आपल्या लक्षात ठेवावा हाही एक आता जनतेच्या समोर पडलेला प्रश्नचिन्ह आहे. पण त्यापेक्षा खंताची गोष्ट ही आहे की ज्या पद्धतीचे वाढदिवस आता सार्वजनिक जागेत साजरे होत आहेत ना, तीही या धोक्याच्या घंटा निर्माण झालेल्या आहेत. कारण एखादा राजपुत्र जन्मतो आणि या राजपुत्राच्या वाढदिवसासाठी अख्खा रोड ब्लॉक केला जातो, पण त्या चालणाऱ्या ट्रॅफिकची जी अवस्था होते ती अवस्था ही मुंगीसारखी किंवा एखाद्या कोंड कोंडलेल्या दरवाजासारखी होते आणि मग काहीतरी अनर्थ अशा पद्धतीने घडतं. कारण की कालचं घडण्याचा मूळ अर्थ आणि मूळ मतितार्थ हाच आहे. एक पैठणहून मासे घेऊन येणारा आपला टेम्पो म्हणजे टमटम येत होता आणि अचानक त्याच्या समोर जो बुलेट चालक होता त्याला वारंवार हॉर्न देऊन सुद्धा या ट्रॅफिकच्या मुळं तो पुढं सरकू शकला नाही आणि त्याच्यात त्याच्या बुलेटला धक्का लागला आणि ह्या धक्केतून झालेला हा अनर्थ. मग ह्याच्या जवळची जी टांबी होती त्या टांबीनं हल्ला करण्याचा प्रयत्न आणि त्यांनी तलवारी त्या शस्त्राचा वापर केला, त्या शस्त्राने केलेला हल्ला, या दोघांमध्ये अशा पद्धतीचं तुंबळ गँगवारच्या पद्धतीनं झालेले हे भांडण खऱ्या अर्थानं कायदे सुव्यवस्थेवर लावलेले हे प्रश्नचिन्ह. आधीच बीड हे अशा प्रकारच्या घटनेंनी बदनाम झालंय. विषय काहीच नाही, ला कारण धक्का लागण्याचं आणि एकमेकाची ओळखी सुद्धा नाहीत असं पोलीस प्रशासनाच्या वतीनं आज किशोर कुमार यांनी आम्हाला माहिती दिली. जेव्हा फिर्याद द्यायला आले तेव्हा काळी पॅ काळा शर्ट आणि पांढरी पॅन्ट या पद्धतीचे वर्णन करणारे हे दोन्ही म्हणजे हे आरोपी फिर्याद सॉरी फिर्याददार या पद्धतीनं, म्हणजे याचा अर्थ आहे की एकमेकाचा काहीही संबंध नाही, कसलाही एकमेकाशी लावलेला म्हणजे एकमेकाच्या ओळखीचा काहीही संदर्भ नाही. पण आणि कसं असतं की समाजात एक खूप मोठी रूढ आहे की सुतळी सुद्धा रात्रीच्या वेळेस साप वाटू लागते, त्या पद्धतीच्या पसरणाऱ्या अफवा या समाजाचं कधीही अधपतन करण्याच्या मागच उभे राहिलेल्या अफवा खूप वेगात पसरतात. या वेगात पसरणाऱ्या अफवांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या अफवा मार्केटमध्ये पसरल्या. काहींनी गोरक्षकाच्या अफवा पसरल्या, काही जणांनी मत्स्यरक्षकाच्या अफवा पसरल्या. पण ह्या गोरक्षकांना मत्स्यरक्षक हा राहिला बाजूलाच. हा सगळ्यात मोठा प्रश्न होता तो अहमपणाचा. कारण की कोणत्याही रस्त्यावर वाह वाहताना किंवा कुठेही जाताना जर थोडीशी विनम्रता ठेवली किंवा एखाद्याच्या बद्दल जर एखादा धक्का जरी लागला तर त्या संदर्भातून एकमेकाला समजून घेण्याची जर मानसिकता असेल ना तर शक्यतो वाट टळतात. पण आजच्या परिस्थितीत अहमपणाच एवढा समाजात वावरतोय की थोडाही काही प्रकार झाला तर त्याला उलट उत्तर देण्याची आणि उलट पद्धतीनं त्याच्या अंगावर जाण्याची पद्धत जी सुरू झालेली ना ती खरी अर्थाने समाजाला लागलेली लागलेला अभिशाप असं समजावं लागेल. कारण की आजकालच्या पिढीला ही जी रिॲक्ट होण्याची जी पद्धत निर्माण झाली ना ती खूप या समाजासाठी धोकादायक आहे. रिॲक्ट व्हायचं कुठं याचंही माणसाला कळालं पाहिजे. ज्या ठिकाणी रिॲक्ट व्हायचं त्या ठिकाणी शांतपणे आणि निमूटपणे शांत बसणारी व्यवस्था पाहिली तर आज ज्या पद्धतीची अवस्था आमच्या प्रशासन व्यवस्थेची आणि शासनाची झालेली आहे ना त्या ठिकाणी रिॲक्ट व्हायला कोणी तयार नाही. मात्र नाही त्या ठिकाणी आपली रिॲक्शन देऊन नाही त्या पद्धतीचं उद्विग्नपणा दाखवून आज आम्ही आमची प्रतिष्ठा स्थापन करण्याचा प्रयत्न करत आहोत. हे खऱ्या अर्थानं समाजाने याचा आत्मचिंतन केलं पाहिजे. या पद्धतीची परिस्थिती आमच्यावर लादण्यात येत आहेत ना, त्या लादलेल्या परिस्थितीला खऱ्या अर्थानं जुगारून आज काय आहे समाज व्यवस्था आणि समाज व्यवस्थेमध्ये वावरताना सगळ्यांनाच सो सोबत चालण्याची गरज आहे, हे मात्र धडे आता आम्हाला देणं गरजेचं ठरलंय.
वास्तविक स्वरूपात हा प्रयोग आणि हा जो झालेला प्रकार खऱ्या अर्थानं कोणत्याही मापदंडात बसणारा नाही. परंतु ते म्हणतात ना, अशा पद्धतीचे प्रयोग आणि ह्याच्यासाठी घडून ज्यांचे जे जे गोष्टी कारणीभूत आहेत, ज्या ज्या गोष्टी या गोष्टीला पूरक आहेत, त्यांच्या सर्वांवरही या पद्धतीच्या कारवाया झाल्या पाहिजेत. कारण की जोपर्यंत या सगळ्या कारवाया होणार नाहीत तोपर्यंत या सार्वजनिक जागेचा गैरवापर, अशा पद्धतीची वाहतूक कोंडी आणि अशा पद्धतीची अहमपणे, त्याच्या अहमपणेतून तयार झालेली ही व्यवस्था आणि अशा प्रकारचे होणारे परिणाम हे टाळता येतील. खऱ्या अर्थानं मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शासनाच्या खूप मोठ्या लूप हॉल्सवर तयार आहेत. कारण की हा गुन्हा दाख ज्या ठिकाणी घडला त्या त्या गुन्ह्याच्या ठिकाणचं जे क्षेत्र आहे ते दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीतलं क्षेत्र आहे. ते नेहमी आपण हिंदी चित्रपट पाहतो की इधर की पोलीस आएंगी उधर की पोलीस आएंगी, अशा पद्धतीच्या ज्या वातावरण आहेत, नेमका हाही प्रकार या या प्रकरणात पाहायला मिळाला. कारण की गुन्हा घडलाय, शहरातच घडलाय, पण हद्द बदलते. ही बदललेली हद्द माणसाला कशा पद्धतीने अडचणीत आणते आणि अजूनही त्याच्यावर म्हणजे त्याची प्रक्रिया सुरू आहे, अजूनही त्याच्याबद्दलच पूर्णपणे त्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या नाही आहेत. अजून जेव्हा माहिती विचारायला गेलो तर या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला प्रेस नोटमध्ये मिळेल, अशी अशी माहिती शिवाजीनगरचे पी आय किशोर कुमार यांनी दिलेली आहे. परंतु ह्या सगळ्या घटनेचा जर आढावा घेतला तर सामाजिक स्वास्थ्यासाठी ही गोष्ट कधीही पूरक नाहीये. हा स्वास्थ्याला बिघडणारा कार्यक्रम आहे. कमीत कमी आपल्या अहमपणामुळे दुसऱ्याची राखरांगोळी होऊ नये ह्याचा जो धडा या प्रकरणातून समाजाने निश्चित घ्यावा आणि सामाजिक व्यवस्था आणि सलोखा चांगल्या पद्धतीने राखण्यासाठी एकमेकाला सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, हाच मार्ग समाजासाठी हितकारक राहील. नमस्कार.